Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा Bharatinursing class मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रु रुग्णाचे परीक्षण करण्याच्या पद्धती, मेथड ऑफ असेसमेंट. आता रुग्णाचे परीक्षण करण्याच्या पद्धती कोणत्या कोणत्या? तर रुग्णाचे परीक्षण करण्याचे खूप पद्धती आहेत. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं परीक्षणाचे तत्व, रुग्णाचे परीक्षणाचे तत्वे. नेक्स्ट बघितलं त्याच्यामध्ये रुग्ण रुग्णाचे परीक्षण करण्याचे महत्त्व. आता बघणार आहे रुग्णाचे परीक्षण करण्याची पद्धती. आता रुग्णाचे परीक्षण कशा प्रकारे होते? तर रुग्णाचे परीक्षण हे त्याचे हावभाव, त्याचे बोलण्याचे राहणीमान व चेहरा, डोळे, भुवया सगळे हे त्याचे निरीक्षण ठरवतात. आता पहिला पॉईंट म्हणजे रुग्णाचे नैसर्गिक चाल. रुग्ण चालत येताना त्यांच्या चालीचे, तोंडाचे निरीक्षण करावे. ॲम्प्युटेशन झालेला रुग्ण कुबड्या घेऊन येतो. रुग्णांच्या चालण्यावरून तो कोणत्या बाबतीत अबनॉर्मल आहे हे समजून घेण्यासाठी निरीक्षण करावे. आता रुग्णाचे चाल रुग्ण चालत येताना त्याच्या चालीचे, तोंडाचे व निरीक्षण करावे. तर त्याचे चालीचे निरीक्षण करण्यास तो अबनॉर्मल आहे हे लगेच ठरवता येते, म्हणजे ते समजून घेण्यात येते. नेक्स्ट पॉईंट आहे त्याचा चेहऱ्यावरील हावभाव, एक्सप्रेशन्स. रुग्णांचा चेहरा निस्तेज, सुजलेला, थकलेला, भीतीयुक्त, चि चिंतातूर आहे का हे पाहावे. आता रुग्णाचा चेहरा कसा आहे तर निस्तेज, चेहऱ्यावर कोणतंही तेज नसते, निस्तेज, त्यालाच निस्तेज असे म्हटले जाते. सुजलेला, आता चेहरा सुजलेला, थकलेला किंवा भीतीयुक्त किंवा चेहऱ्यावर चिंतातूर, चिंता दिसून येते असं आहे का हे पाहावे. उदाहरणार्थ रुग्णाचे डोळे दुखत असेल तर वेदना चेहऱ्यावर दिसेल. आता उदाहरणार्थ डोळे, रुग्णाचे डोळे दुखत असतील तर त्याचे वेदना हे चेहऱ्यावर दिसून येतात. पोटात दुखत असेल तर पोट गच्च पकडलेले असते. आता जर पोटात दुखत असेल तर रुग्ण हे पोट गच्च पकडलेले ठेवते. ज्या रुग्णाला असह्य वेदना होतात, आता एखाद्या रुग्णाला अशा वेदना होतात ते रडू लागल्यास दिसेल. जर अशा प्रकारच्या त्याला वेदना होत असेल तर ते पेशंट रडू लागल्या र र सतत रडते किंवा पोटाला पकडते, डोळे सुजलेले असतात, चेहरा सॉरी चेहरा सुजलेला असते, डोळे हे लाल असतात, डोळ्यातून पाणी गळते, अशा प्रकारचे चेहऱ्यावरील भाव दिसून येतात. नेक्स्ट पॉईंट आहे बोलणे, स्पीच.
रुग्ण अस्बद्ध बोलतात का, बोलताना चाल चाचरतो का, तो तोत्रा चाचरतो किंवा तोत्रा आहे का. तोंडावर लकवा मारलेला रुग्ण लाळ गाळत अडखळत व बोबडे बोलतात. अल्कोहोलिक डिपेंडंट रुग्ण काहीही बडबड करतात. आता बोलणे, पेशंटचे बोलणे हे अबद्ध असू शकते किंवा बोलताना चाचरतो किंवा तोत्रा बोलतो किंवा तोंडावर ला लकवा मारलेला रुग्ण लाळ गाळत असतो, अडखळत बोलतो, बोबडे बोलतो. अल्कोहोलिक डिम्पड डिपेंडंट रुग्ण काहीही बडबड करतो. आता अल्कोहोलिक जे रुग्ण असतात ते डिपेंड काहीही बडबड करत राहतात, असे त्याच्या प्रकारची बोलण्याची पद्धत असते. आता डोक्याचे निरीक्षण, डोक्याचा आकार, केसाचे निरीक्षण करून डोक्याचे स्काल्प कसे आहे. आता डोक्याचा आकार किंवा निरीक्षण करून डोक्याचे किंवा केसांचे आकार, डोक्याचं किंवा केसाचं निरीक्षण करून त्याचे स्काल्प कसे आहे, त्यांच्या जखमा, गाठी, फोड ई आहेत का, त्यांना जखमा किंवा गाठी, फोड आहेत का हे बघावे. केसामध्ये उवा किंवा कोंडा झालेला आहे का. आता केसामध्ये उवा किंवा कोंडा झालेला आहे का हे पाहावे, झालेला आहे का पाहावे. केसांना तेलकटपणा आहे का की नाही हे बघावे. कमी वयात केस गळणे. आता एखाद्या पेशंटचे कमी वयात केस गळत असतात तर केस गळणे किंवा केस पांढरे होणे याचा रोगांशी संबंध असतो. आता एखाद्या पेशंटचा जर रोग कमी वयामध्ये केस किंवा तो टकला असेल, अशा प्रकारचे जर त्याला आजार असतील तर तो तो आजारग्रस्त आहे व अशा प्रकारचे त्याचे निरीक्षण करणे केले पाहिजे. नेक्स्ट पॉईंट आहे त्याच्यामध्ये डोळे. आता डोळ्याचे निरीक्षण करताना भुवया, पापण्या, पापण्याचे केस, कॉर्नियल इले इक्लेस पिपल्स इक्लेस पिपल्स, डोळ्याचे स्नायू याचे निरीक्षण पुढीलप्रमाणे करावे. आता डोळ्याचे कॉर्नियल इक्लेस पिपल्स, डोळ्याचे स्नायू हे म्हणजे भुवया, रुग्णाच्या भुवया साधारण आहेत का हे पाहावे. कॅन्सरसारख्या रोगात भुवयाचे केस गळून पडलेले असतात. आता एखाद्या पेशंटला, ज्या पेशंटला कॅन्सर असतात त्याच्या भुवयाचे केस हे पूर्ण गळून पडतात. पापण्या, डोळ्याच्या पापण्या सुजलेल्या आहेत का, डोळ्याच्या पापण्या सुजलेल्या आहेत का ते पाहावे, कारण मूत्रपिंडात आजारात सकाळी रुग्णाच्या पापण्या व त्रास सुजलेले दिसतात. पाणी पापण्याचे केस, पापण्याचे केस गळून पडलेले का, रांज रांजण वगैरे झाली नाही का ना हे पाहावे. नेत्रगोलक, आयबॉल खोल गेलेले आहेत का? बाहेर गेलेले आहेत का? डोळ्यांना पांढरा पांढरा भाग श्लेष्म रक्ताळलेले किंवा कावीळमध्ये हाच भाग पिवळा दिसतो. पांढऱ्या भागावर गुठळ्या आहेत आहेत का? पांढरा भाग खिचा चिखलाचा चिखलाच्या रंगासारखा दिसतो. जर कावीळ वगैरे असला तर तो पांढरा भाग हा पिवळा दिसतो किंवा चिखलाच्या रंगासारखा दिसतो का? कारण व्हिटॅमिन एचा अभाव दर्शवितो. बाहुल्या, डोळ्यांच्या बाहुल्या नॉर्मल आहे का? त्याचे आकुंचन किंवा प्रसरण आहे का? उजडलेल्या उजेडाला त्याची प्रतिक्रिया रिॲक्शन कशी होते ते पाहावे. नेक्स्ट पॉईंट आहे कान व नाकाचे निरीक्षण. रुग्णाला कानाने नीट ऐकू येते का? आता रुग्णाला कानाने नीट ऐकू येते का किंवा येत नाही हे पाहावे. नाकाचे नीट वास, जर नाकाने वास येत येत नसेल तर अजिबात ऐकू येत नाही किंवा कानातून रक्त येते का, पू येतो काय, कानात कानात मळ येतो का, पिना पिना किंवा नको असलेल्या वस्तू कानात घातलेल्या आहेत का, जसे की इन्फेक्शन. आता एखादे पेशंट काय करतात, कानात सतत काही ना काही घालत राहतात, जसे की पिना किंवा इतर वस्तू जर घातलेले असेल त्याचे इन्फेक्शन झाले आहे का किंवा नाही, कान दुखतो का, कानातून खाज येते वगैरे खाज येते का, कानाच्या बाहेर जखमा आहेत का, अशा प्रकारच्या गोष्टींचं निरीक्षण करून पेशंटची स्थिती पाहावी. तोंड आणि घसा. नेक्स्ट पॉईंट आहे तोंड आणि घसा. रुग्णाचा तोंड व घसा बघताना प्रथम ओठ लालबुंद आहे का, सुजलेला आहे का, त्यावर भेगा पडलेल्या पडलेल्या आहेत का, ओठ निळे आहेत का, सु सुकलेले आहेत का हे बघावे. जीभ ओलसर, गुलाबी व स्वच्छ आहे का, तिच्यावर पांढरा थर आहे का बघावे. रुग्णाचे दात नैसर्गिक आहेत का, कावळ्या कावळा बसवल्यास दात किडलेले आहेत का, दाढ दाढा किंवा दात काढलेले आहेत का, हिरड्या नॉर्मल आहे की नाही, त्यातून रक्त व पू पू वगैरे येतो का, घसा लाल झालेला आहे का, घशात चट्टे दिसतात का, टॉन्सिल वाढले आहेत का, तोंडावर कोठे जखमा नाही ना याचे निरीक्षण करावे. आता जसे की तोंड किंवा तोंड आणि घसा, तर तोंड हे स्वच्छ आहे का, तोंडाचा वास वगैरे येत, ओठ ओठ जीभ आणि जिभेला ओलसरपणा आहे का, जीभ स्वच्छ आहे का, जिभेवर पान पांढरा थर आहे का, याच्या सगळ्या गोष्टीचे निरीक्षण तोंड आणि घसामध्ये केले जाते. तो नेक्स्ट पॉईंट आहे सर्वात लास्ट, त्वचा व हातपाय. रुग्णाची त्वचा तेलकट किंवा कोरडी, त्वचेवर त्वचेवर पांढरे डाग आहेत का, त्वचेवर लालसर पांढरे चट्टे उमटलेस का, त्यात तो त्वचा स संवेदनशील आहे का ते पाहावे. त्वचेवर जखमा आहे का, ऑपरेशनचे व्रण आहे का, शस्त्रक्रिया झालेली असल्यास कधी व क कसली आहे याची चौकशी करावी. गुप्तरोग, स्नायूरोग, आकुंचन शक्ती व त्वचेची इलेक्ट्रिसिटी नीट आहे का हे ते बघावे. हातपायाचे निरीक्षण करताना अगोदर हातपायाची नखे बघावीत, जेणेकरून नखाचा बदललेला रंग, नखे ठिसूळ व त्यांच्यावर उभ्या रेषा आहेत का ते पाहावे. रुग्णाच्या अंगावर सूज असलेली आहे का, पाय सुजलेले आहेत का, ते अशक्त आहे का वगैरे गोष्ट गोष्टींचे निरीक्षण करावे. निरीक्षणामुळे औषधोपचार तातडीने मिळू शकतो व रुग्णाचे अतिगंभीर अवस्थेतून बाहेर येऊ शकतो. तर या सर्व गोष्टीचे निरीक्षण करून, जसे की रुग्णाची नैसर्गिक चाल, चेहऱ्यावरील हावभाव, बोलणे, त्याचे टोंग डोक्याचे निरीक्षण, डोळे, भुवया, पापण्या, पापण्यांचे केस, ने नेत्रगोल, कान व नाकाचे निरीक्षण, तोंड आणि घसा, त्वचा व हातपाय या सगळ्या गोष्टीचे निरीक्षण करून त्याच्यावर लगेच ट्रीटमेंट केल्या जाते. पाल्पेशन. रुग्णाला सुपाईन स्थितीमध्ये झोपून किंवा विशिष्ट स्थितीमध्ये झोपून अब अबडॉ अबडॉमिनल कॅव्हिटी तसेच लायपोमा, मायोमा किंवा तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ रुग्णाचे पारप रुग्णाचे परीक्षण करण्याच्या पद्धती. या ठिकाणी आपला हा पॉईंट संपला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे याचा पुढचा पॉईंट. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.